हे श्रीगोंदा तालुक्याचे नायब तहसीलदार अ, जाधव साहेब आपल्या समोर बसलेले आहेत. फार्मर I डीच्या संदर्भामध्ये अ, जो विषय आपण आता ह्याच्या आधी लाईव्ह केलेला होता, तर त्यांचं म्हणणं आहे की या बाबतीत सगळीकडेच प्रॉब्लेम चालू आहे, परंतु त्याच्यामध्ये अजूनही आजतागायत कोणता बदल झालेला नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांचे काय परिस्थिती ही जर तुम्हाला पाहिजे असेल, आता त- जाधव साहेबांच्या समोरच एक शेतकरी बसलेले आहेत, ते शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्ही इथं पहा. बाबा, कुठून आले तुम्ही?
सुरू सुरू
हा, कशासाठी आले तुम्ही? बसा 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 बसा.
काय फार
कशासाठी आले तुम्ही?
फार बँकेत म्हणतात तीन वेळा.
किती वेळा आले तुम्ही? तुमचं काम झालं का तीन वेळा येऊन?
नाही.
तुमचे काय पैसे आलेले आहेत बँकेमध्ये?
नाही आले. यादीत पैसे दाखवायचे पण बँकेत जमा
हा,
फार्मर आयडीसाठी गर्दी केली,
नाही.
बर.
भैया वाघ आले आणि गाडी बनवली.
हा, आणि हे तुमच्या पायाची परिस्थिती काय आहे?
काय रोडचं काम रोडचं काम चाललं त्याच्यामुळे
दाखवा ना, दाखवा. ही शेतकऱ्याची पायाची परिस्थिती इथं. हा शेतकरी सुरुडीवरून आलेले की विदारक परिस्थिती इथं चालू आहे.
हम्म.
आणि तहसीलदार साहेब तुम्हाला भेटलेत का आल्यापासून?
हां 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 हां.
नाही.
तुम्हाला काय सांगितलं फार्मर आयडीचं?
फार्मर आयडीचा विषय बाकी.
बंदच राहायचं, मग भेटायचं कोणाला असं व्हायचं.
हो, त्यांना सांगितलं आम्ही
बर,
उघडच ऑफिस उघडच नसायचं
रात्री बारा रात्री त्यांना सांगितलं रात्री
हा,
मग जावं लागायचं माघारी.
आम्ही बारा वाजेपर्यंत बसलो, फार्मर आयडी तेच काम चालू होतं.
बर.
शिपाईला विचारत का
साहेब, त्यांना एवढंच सांगा, फार्मर आयडीचा विषय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत काम करत असता, पण शेतकऱ्यांना काहीतरी तुम्ही तर तलाठ्यांकडे पत्र तरी काढा की शेतकऱ्यांनी इथे येऊ नका म्हणून.
सांगितलं ना आम्ही त्याला.
हा, मग शेतकरी कशासाठी इथे येत आहेत?
हा तहसीलदार मी काल वेळा दोन दोनदा फोन केला, ते म्हणले तहसीलदार.
काय सांगतात रे तुम्हाला तलाठी? हा,
चालेल, आम्ही परत तलाठ्यांना सूचना देतो त्यांच्याकडे यादी.
सूचना नका साहेब. आता आता ह्या लोकांचा आहे ना प्रश्न तुम्हाला मार्गी लावावा लागेल.
नाही,
इथं आलेल्या लोकांनी आता परत जायचं का फक्त नावं देऊन?
नाव देऊन जा ना तुम्ही. मग तहसीलदार साहेब आले
अहो साहेब,
तीन दिवस नाव देते साहेब आम्ही.
नाही
ही परिस्थिती आहे साहेब, तुम्ही समजून घ्या ना. आम्हाला हौस नाही तुमच्याशी हे करत बसण्याची.
ऐकून घ्या, आता पूर्ण तालुका आहे, तहसीलदार साहेब एकटेच हे करतायत, त्यांचंच फेसअप एकटेच फेसअप चालू आहे.
हा हम्म हा, पण ऐका ना साहेब, लोकांना ही गरज आहे ना आता, दुसऱ्या कामांची गरज नाही.
रात्री आम्ही बारा वाजेपर्यंत बसलो.
लोकांना पैसे पाहिजे, पैसे बँकेत जमा झालेले, दिवाळीला पैसे नाही भेटले साहेब. तुम्ही दुसरे काम दोन दिवस मागे ठेवले तरी चालते तुम्हाला.
दुसरे काम नाही, सर्व तेच काम चालू आहे. फेस फार्मर आयडीचे काम चालू आहे.
मग फार्मर आयडी साठी आता तहसीलदार साहेब काही साईट व्हिजिट करतायत का?
काय
तहसीलदार साहेब साईट व्हिजिट करतात का फार्मर?
दुसरे पण काम आहेत ना त्यांना.
मग आम्ही तेच सांगतो, दुसरे कामं थोडे दोन दिवस बाजूला ठेवा, पण फार्मर आयडीच्या लोकांचे कामं करून द्या साहेब.
चालेल, ठीक आहे, बोलतो मी सरांना.
हा प्रपंचाची निगडीत प्रश्न आहे राव साहेब. लोकांना पैसे नाही, दिवाळी एक तर कशी गेलेली लोकांची. आम्ही तुम्हाला हाऊस किंवा आम्हाला प्रसिद्धी पाहिजे म्हणून करत नाही, तुम्हाला हे एवढं पण सांगतो. मी आलतो कशासाठी आलतो मी
ठीक आहे, आमच्यासाठी आम्ही बोलून घेतलं.
मी फक्त फार्मर आयडी साठी आलतो, तिथं परिस्थिती पाहिल्यावर मग मला नाही रावलं ती.
आता हा शेतकरी बघा ना, बघा त्या शेतकरी पायाची परिस्थिती बघा, त्याचा अवतार बघा. तीन वेळा तुमच्या समोर सांगतोय साहेब, शेतकरी बसल्याला तीन वेळा येऊन गेले, त्यांचा सुद्धा विषय मार्गी लावता येत नसेल तर काय परिस्थिती? करायचं कशासाठी तुम्ही तरी काम? तुम्हाला सुद्धा तुमच्या मनाला वाटत असेल ना साहेब, तुम्हाला राग येऊ द्या माझा, तुम्ही चार शिव्या घाला.
राग नाही, नाही ऐकून घ्या, आम्ही रात्रंदिवस काम करतोय, रात्रंदिवस काम करतोय.
अहो रात्रंदिवस
फार्मर आयडीचं आहे तर हे लोक आले, आता यांचं का यांचं पण काम करायचंय, फार्मर आयडीचं पण काम करायचंय, रेग्युलर पण काम करायचंय, दोन्ही पण काम करायचे,
आपण आता तुम्ही विषय समजून घ्या ना, आता महत्व काय कोणत्या कामाचं आहे साहेब?
दोन्ही पण. आम्ही जर समजा फार्मर आयडीचे जर समजा दोन तीन लॉगिंग जमलं असतं, परंतु फक्त साहेबांचे एकटेच फेस ॲप येते.
हा मग तुम्ही आता कलेक्टर साहेबांना तुम्ही म्हणताय ना, कलेक्टर साहेबांना दाखवा ना ही परिस्थिती, म्हणा काय करते. मग कलेक्टर साहेबांना टाळं ठोकल्यावरती माहिती होईल का?
ठीक आहे सर, आले की बोलून घ्या तुम्ही, येत आहे सर दहा पंधरा मिनिटं.
येत आहेत का दहा पंधरा मिनिटामध्ये? ठीक आहे, आता यांनी सांगितलेलं आहे दहा पंधरा मिनिटामध्ये सर येत आहेत, तुम्ही पण थांबून राहा, सगळे शेतकरी थांबतो आम्ही. आम्हाला तो विषय फक्त मार्गी लावा, आम्हाला काय तुमच्याशी हुज्जत घालायची नाही, आम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी नाही, फक्त शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावा म्हणून आम्ही साहेब आलेलो आहे. आणि विनंती कळकळीची, तुम्ही इथंच बसून राहा. तुमचं काय नाव आहे?
बाळासाहेब वागसकर.
तुमचं लिहून घेतलंय का इथं?
हा, यादीत पैसे दाखवायचे
नाही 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 इथं तुम्ही नंबर वगैरे दिलाय का?
एक मिनिट, लाटेला बोला बरं,
त्यांचा नंबर वगैरे लिहून घ्यायला लाव.
लाटेला बोला.
नवीन आलेला.
नाही. तुम्हाला म्हणलो तलाठी वेळेस फार्म भरून द्यायचा नाही, हे केलं तर बी आम्ही ते म्हणते ती लागत आहे परत फार्म I D.
हा एक तर हा विषय आहे ना साहेब. नाही ठीक आहे, तुमचा विषय ते आता थांबा, त्यांना बोलवताय.
का म्हणतात काय नाही विचारलं त्यांचा फार्मर आयडीचा विषय साहेबांचं एकट्यांचं लॉगिंग आहे. रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही बसलोय फार्मर आयडीचं काम करत.
अहो साहेब, रात्री तुम्ही नक्की काम करत असता, पण शेतकरी का अजून गोळा होतोय?
शेतकरी संख्या किती? दोन लाख शेतकरी संख्या आहे ना.
हा मग हे कलेक्टरांना सुद्धा कळलं पाहिजे ना की ते आर एन टीचं पण फेस I D द्यावा.
मग मग
तुम्ही आपल्याकडे किती तीन आर एन टी असतील ना,
मी एकटाच आहे आर एन टी, साहेब एक, दोघं जण आहेत आर एन टी.
तुम्ही दोघं जण आहेत.
मग अधिकारी दोघं जण आहेत, तुम्ही अधिकाऱ्यांना समजूनच घेत नाहीत परिस्थिती.
नाही तर एक तर तलाठी लेवलवरच शेतकऱ्यांचे प्रश्न मिटते नाही.
मग तुम्ही पण आमच्यापाशी मांडा ना अशी परिस्थिती की बाबा माझ्या एकट्यावरतीच आर एन टीचं जावं, मग निवडणुकीला वेगळं नाही, काहीच नाही.
भैया त्यांच्याकडे एकट्याकडे जबाबदारी प्रेझेंट तहसीलदार साहेब बी नाहीत मला वाटतं, है ना?
येत आहेत ते
येत आहेत आहे ना.
तुम्ही शेतकरी पाहिले किती?
शेतकरी आहे, सगळी गोष्ट आहे, पण एकच अधिकारी.
आहे ना, पण असं नाही ना.
सर, आता तुम्ही पाहिलं आमचा
ठीक आहे, आतापर्यंत
हा
रोजाचा रस्ता इतका बेकार आहे,
आलेले रोज आलेले शेतकरी ऐकून घ्या, आलेले एकही
अहो तुम्ही काम करताय मान्य करतो.
तसे तर सारखं आमचा सगळं त्यांचं काम चालू आहे, सगळे
शेतकरी मागं जात नाही, सर्व कामकाज होत आहे. ऐकून घ्या,
आता बघा तुम
फिटिंग सगळं
ठीक आहे, त्यांचं त्यांचं राहिलं असेल, त्यांनी कधी आता ती यादी मागवली, कधी कधी आली त्या यादीत नाव असेल त्यांचं.
तुमचं नाव नोंदलेलं आहे का?
हिथं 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 नोंदलंय का आत्ता?
पैसे नाही नाही, इथं आपलं तलाठी ऑफिसला आहे.
बघा, नाही.
बघा, तिकडं नोंदवलं, इथं काय आहे?
मग
नाही, आता आम्हाला तलाठी कुठे असतात वडळीला,
मुळे कसं काय ते?
हा
म्हणजे ते म्हणतात हां हां
ते काय होतं, सर्वसामान्य लोकांना याचं काहीच आयडिया नाही. तिथे गेल्यानंतर मग ते तलाठी
नाहीच ना, तलाठी पण नीट सांगत नाही.
थांबा, आज मीटिंग होणार आहे एक, परत मीटिंग
सांगणार जा तहसीलला.
बरं
आणि आता तलाठी
मध्ये
ठीक आहे, आपल्याला
माणसं व्यवस्थित सांगतच नाही.
सांगणार आहे.
जाधव साहेबांनी व्यवस्थित सांगितले कशा पद्धतीने काम आहे काय आहे. फक्त कळकळीची विनंती साहेब एवढीच राहील की शेतकरी इथं जमा होऊन देऊ नका कधी. तलाठ्यांना सूचना द्या की फार्मर आयडीचं काय असेल ते तुम्ही जबाबदारी करा, शेतकऱ्यांनी तलाठ्याकडून त्याचं पाठपुरावा करावा, एवढं तरी सांगायला लावा.
तलाठी पैसे गेले मग तलाठी सांगणार जा तहसील ऑफिसला.
तुम्हाला.